नमस्कार मी सिनियर के कळवा वाहतूक विभाग संजय जाधव आज रोजी आम्ही रिक्षा सर्व संघटनेचे कळवा विभागातील रिक्षा संघटनेचे पदाधिकारी आणि रिक्षा चालक मालक असे जवळजवळ एक पाचशे ते हजार लोक पाचशे ते सातशे लोक इथे हजर होते आणि आपल्या पाणी विभागाच्या एसीपी मॅडम गोविंद मॅडम सुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे की रिक्षा ही एक समाजाची अतिशय गरजेची वस्तू आहे प्रत्येकाने सन्मानाने आपला व्यवसाय चालवणं हा ही काळाची गरज आहे त्याप्रमाणे सन्मान जर पाहिजे असेल तर नियमानुसार वागायलाच पाहिजे आणि नियमाप्रमाणे आता लोक अदालत येत आहे तर लोक अदालतमध्ये ज्या ज्या रिक्षाच्या फाईन पेंडिंग असतील त्यांनी त्याच्यात साठ टक्के पन्नास टक्के ह्याप्रमाणे आपल्याला ही फाईन आकारला जातो तर आपली फाईन क्लिअर करायची आहे लोकाभिमुख असायला yep. पाहिजे त्यानुसार आपण प्रत्येकाने जे रिक्षाचे चालक आहेत त्यांना जो युनिफॉर्म दिलेला आहे आणि मालकांना जो वेगाच युनिफॉर्म दिलेला आहे त्याप्रमाणे त्यांनी युनिफॉर्म चालवावं जेणेकरून जनतेला आणि महिला वर्गांना त्यांच्याविषयी आपुलकी आणि आदराची भाव निर्माण होईल आणि एक सुरक्षितची भावना तयार होईल तसेच जे जे काही कटिंग आहेत किंवा जिथे कट आहेत म्हणजे डिवायडर आहेत त्या ठिकाणी संयमाने आणि जर क्रॉसिंग केली तर वाहतुकीची समस्या आहे ती बऱ्यापैकी कमी होऊ शकते आणि सर्वांनी आपले स्वतःचे मनोगत व्यक्त केलेले आहेत त्यामध्ये कळवा स्टँडला हे रेल्वेचं बांधकाम चालू आहे तिथे रेल्वेचे त्यांना रिक्षा स्टँडची त्यांची मागणी आहे तर ती रेल्वेमध्ये नक्कीच त्यांनी ते अर्ज देऊन रेल्वे नियमित स्टँड ही त्यांनी तयार करायला पाहिजे जे जे आमचे अतिरिक्त स्टँड आहेत त्यासाठी मॅडम आणि आम्ही जाऊन स्वतः पाहणी करणार आहोत जिथे जिथे योग्य स्टँड उपलब्ध होतील तिथे तिथे पाण्याची व्यवस्था करावी स्वतः आपण स्टँडला स्टॅनला राहतात नागरिकांना तिथे पोचायला किंवा तिथून प्रवास करायला सुविधा व्हावी याकरता योग्य स्टँड आणि त्याचे अधिकृत स्टॅन याची जास्तीत जास्त वापर करावा त्याची मागणी करावी अशी सर्व सूचना आणि मनोज व्यक्त केलेलं आहे सर्वाने मान्य केलेलं आहे अतिशय आनंदात आणि चांगल्या वातावरणात ही साहिबा हॉल इथे संपन्न झालेली आहे आणि सर्व रिक्षाचालकांनी पोलीस प्रशासनला आणि नागरिकांना सहकार्य करून दोघोदो व्यवसाय करण्याचं त्यांनी मानस व्यक्त केलेलं आहे